थोडं मोठं मोठं हे करा म्हणजे आपल्याला.
हा, थोडस मोठं, थोडं मागे घ्या ना. अ दळवी साहेब, घ्या ना.
सगळ्यांना क्रांतिकारी माझा जय भीम. राजूभाऊ शिंदे हे आजच भरघोस मताने निवडून आले असे मी जाहीर करतो.
यांच्या आदेशाने राजूभाऊ शिंदे यांना उमेदवारी भेटलेली आहे आणि पश्चिममध्ये पुन्हा एकदा एक नवीन ताकद आपल्याला निर्माण झालेली आहे. तरी या गद्दारांना गाडायचं आहे आणि उद्धव साहेब बाळासाहेब ठाकरे यांना पुन्हा एकदा मुख्यमंत्री पदावर बसवण्यासाठी विधान विधान सदस्य विधान परिषद सदस्य म्हणून, विधानसभा सदस्य म्हणून भाऊंना एकदा शपथ घ्यायची आहे आणि आमचा रेकॉर्ड ब्रेक करून द्यायचा आहे. यावेळेस राजू भाऊंना मशाल म्हणून निवडून द्यायचं आहे.
मशाल.
मतदार खुलताबाद परिसर.
सर्वप्रथम मी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे पश्चिमचे उमेदवार राजूभाऊ शिंदे यांना निवडणुकीसाठी खूप खूप शुभेच्छा देतो आपल्या वकील संघातर्फे. अं, खूप मनमिळाऊ, तरुण, तडफदार असं व्यक्तिमत्व आहे राजूभाऊचं. एन वनमध्ये खूप चांगलं सिडकोमध्ये काम आहे. आपले बरेचशी मंडळी पण सिडकोमध्ये राहत असतील आणि त्यांनी केलेल्या कार्याचं तिथले नागरिक विकासाचं नाव पण घेतात आणि विकास आपण बघितलेला आहे एन वनमध्ये काय आहे. सगळे लोक शहरातले म्हणतात की सिडकोमध्ये राहायचं, त्यातल्या एन वनमध्ये राजूभाऊ सारखे असे नगरसेवक आहेत. त्यांनी मागच्या वेळेस पण खूप चांगली फाईट दिली होती पश्चिममधून, अपक्ष होते त्यावेळेस. यावेळेस आता चांगल्या पक्षाचं तिकीट मिळालेलं आहे शिवसेनेचं. आपल्याकडनं अशी सदिच्छा आहे त्यांना की ते निवडून येतील आणि आपल्या बारच्या जवळपास सात हजार मेंबर्स आहेत राजूभाऊ आणि तुमच्यासारखं नेतृत्व पाहिजे विकासाचं आणि तुम खूप छान स्वभाव आहे आणि आम्हाला काळे साहेबांमुळे सगळं तुमचं परिचय आहे. आपली भेट पण झालेली आहे आणि सगळ्या वकील संघात वकिलांकडनं वकील संघ तुम्हाला ग्वाही देतो की आम्ही आणि आमच्याकडे येणारे पक्षकार, नातेवाईक, मित्रमंडळी सगळे तुम्हाला मदत करू, मतदान करू आणि तुम्ही भरघोस मताने निवडून येताल अशी आशा करतो.